नमस्कार. तर आज बघा आपण हे टोमॅटोचे रोपं तयार केलेत, टोमॅटो ट्री. आज ही आपण लावून घेणार आहोत. तर बघा टोमॅटो ट्री आपले इथे लावून झाले. आपण पाणी पण घालूया. इथे पण लावले, बऱ्याच ठिकाणी लावले. प्रत्येक झाडाला आपण पाणी घालूया. अशा पद्धतीने आपण टोमॅटो ट्री लावले. आता आपल्याला वर्षभर वर्षभर आपल्याला टोमॅटो ट्री भेटतील. बघूया, पाऊस पडला तर पटकन चिटकून निघतील. पाणी तर घातले मी. आणि इथे बघा आपल्या मिरच्या वगैरे आले. गवत वरचेवर काढते तरी पण परत परत गवत येते, कारण पाऊसच पडतोय तसा, त्यामुळे ते गवत काय हटा नाही. आपली कोथिंबीर बघा मस्त आली.